जाऊ सावित्रीची लेख असल्याचा अभिमान असला पाहिजे राजकुमार हिवरकर पाटील यांचे प्रतिपादन शिवसेना भवन येथे नातेपुते पंचक्रोशीतील दहिगाव येथील शेकडो महिलांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश शिवसेनेचे माळशिरस तालुक्याचे प्रमुख राजकुमार हिवरकर पाटील यांच्या उपस्थितीत केला यावेळी महिला तालुका प्रमुख ज्योतिताई सुरवसे श्री अविनाश सुरवसे शिवसेनेचे नेते संतोषजी गोरे दहिगाव शहर प्रमुख विजय सरवदे उपप्रमुख दत्ता बोदरे नातेपुते शहर प्रमुख पोप्तराव शिंदे भाजपचे मनो जाधव भाजपचे सुनील बनकर अलंका पुरी चे शाखा प्रमुख विजय ढेकळे नातेपुते महिला शहर प्रमुख यावेळी बोलताना राजकुमार हिवरकर पाटील म्हणाले एकविसाव्या शतकात देशामध्ये स्त्री पुरुष समानता कायदा आणून समाजात महिलांना हक्क प्राप्त झाल्याची दिसून येते त्याचाच प्रत्येक म्हणून आज आजच्या कार्यक्रमाला सासू पण आहे सून पण आहे मुलगी पण आहे स्वतः पण उपस्थित आहेत म्हणजे मुलींमध्ये कुठेही भेदभाव असल्याचे दिसून येत नाही जिजाऊंनी जर बलिदान दिलं नसतं तर स्वराज्य घडलं नसतं आणि सावित्रीबाई फुले महात मा फुले यांनी जर जातीपातीच्या भिंती पाडून स्त्री शिक्षणावर काम केलं नसतं तर कदाचित आज आपण एकमेकांच्या समोर या शिवसेना भवनामध्ये प्रवेश करताना दिसला नसता म्हणून आपण या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा विचार आचरणात आणला पाहिजे तालुका प्रमुख महिला तालुका प्रमुख ज्योतिताई सुरवसे म्हणाल्या आज मला खरं भाग्य माझ्या माता माझ्या भगिनी वेगवेगळ्या कुटुंबातून असून सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षात प्रवेश केला त्यामुळे त्यांच्या कोणत्याही दुःखाच्या सुखाच्या प्रसंगात मी स्वतः शिवसेनेचे रणरागिनी म्हणून सहभागी होईल શિવસે અનેક મહિલાના શિવસેને ચી નીઉક્તી પત્ર રાણી આલી શાખા મહિલા શાખા પ્રમુખ પ્રણાલી વેદ પાઠક તાલુકા ઉપપ્રમુખ व कार्यकारिणी सदस्य श्रीमती विद्या भोसले सदस्य अमृता गोडसे गोडसेवस्ती प्रमुख सोनाली सोनवणे पंचायत समिती गणप्रमुख ज्योती चिकणे उपशहर प्रमुख नातेपुते अमृता सरवदे शाखाप्रमुख गोडसे वस्ती माया ढेकळे शाखाप्रमुख गोडसे वस्ती मनीषा माने कार्यकारी सदस्य स्नेहा बोडरे कार्यकारिणी सदस्य सीमा आईवळे सदस्य कार्यकारिणी सदस्य दीपाली झेंडे कार्यकारिणी सदस्य साधना पावणे गोडसे वस्ती कार्यकारिणी सदस्य रंजना शेंडे कार्यकारिणी सदस्य धोंडाबाई ढेकळे कार्यकारिणी सद सदस्य अनिता सोनवणे शेअर संघटक नातेपुते अलका शेंडे सदस्य सरस्वती शेंडे सदस्य राणी माने शाखा संघटक दहेगाव काजल झेंडे सदस्य रोहिणी झेंडे सदस्य कुमारी सानिया काटे तालुका मीडिया प्रमुख महिला आघाडीची नियुक्तीपत्र शिवसेनेच्या रणरागिनींना देण्यात आली ख्या अर्थाने संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ग्रामीण भागात सुद्धा शिवसेनेविषयीच हक्काचे व्यासपीठ म्हणून हक्काचा पक्ष म्हणून शिवसेना पुढे येत आहे यावेळी सूत्रसंचालन तालुका उपप्रमुख प्रमोद चिकणे यांनी केलं शौकत पठाण